मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजपासून टेट एक्झामला सुरुवात होत आहे, त्याच अनुषंगाने आपण रिव्हिजन सिरीज चालू केलेली आहे. या रिव्हिजन सिरीजमध्ये जे महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला रिव्हिजन करून घेतलं जात आहे. त्याचबरोबर हे जे क्वेश्चन्स आहेत थोडंसं फास्ट व्हिडिओ घेणार आहोत, कारण की तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन व्हावं यामुळे थोडंसं फास्ट हे व्हिडिओज असतील. त्याचबरोबर तुम्ही स्पीड वाढवून सुद्धा तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. पहिला प्रश्न आहे, NEP 2020 नुसार विद्यार्थ्यांना किती भाषांपर्यंत शिक्षण देण्यावर भर दिला आहे? याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक ब, 3 भाषा. पुढील प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये बोर्ड परीक्षा कोणत्या प्रकारे सुधारण्याची शिफारस करण्यात आली आहे? NEP 2020 नुसार मध्ये बोर्ड परीक्षा कोणत्या प्रकारे सुधारण्याची शिफारस करण्यात आली आहे? उत्तर आहे ज्ञान कौशल्य आधारित. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, NEP 2020 अंतर्गत National Mission on Foundation Literacy and Numeracy सुरू करण्यात आले आहे, ते काय आहे? तर याचं उत्तर आहे निपुण भारत. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. आता थोडेसे फास्ट व्हिडिओज होतील बरं का, त्यामुळे जरा जास्त लक्ष देऊन बघा, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. पुढील प्रश्न आहे, NEP 2020 नुसार मूल्याधिष्ठित शिक्षण कशावर केंद्रित करते? NEP 2020 नुसार मूल्याधिष्ठित शिक्षण कशावर लक्ष केंद्रित करते? उत्तर आहे नैतिक मूल्य. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये शिक्षकांना लाईफलॉंग लर्निंग यावर भर दिला आहे, याचा अर्थ काय होतो? उत्तर आहे सातत्याने शिकणे व सुधारणा करणे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिलेला भारतरत्न पुरस्कार कधी मिळाला? आता इथं साल विचारलाय, मोस्ट ऑफ कोणत्या महिलेला भारतरत्न पुरस्कार मिळाला असं विचारतात, पण इथं जर पाहिलं तर आपण कोणत्या साली विचारलंय, त्यामुळे 1971 हे याचं उत्तर आहे आणि श्रीमती इंदिरा गांधी यांना पहिला भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना तयार होण्यास किती वेळ लागला? भारतीय राज्यघटना तयार होण्यास 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले होते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, प्रोजेक्ट टायगर कोणत्या वर्षी सुरू झाला? प्रोजेक्ट टायगर हा 1973 साली सुरू झाला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंचायत राज प्रणाली सर्वप्रथम कोणत्या राज्यात लागू झाली? पंचायत राज प्रणाली ही सर्वप्रथम राजस्थान राज्यामध्ये लागू झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यास कोणत्या न्यायालयात अर्ज करता येतो? मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यास उच्च न्यायालयामध्ये अर्ज करता येतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय चलन छापण्याची जबाबदारी कोणाकडे आहे? उत्तर आहे RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. पुढील प्रश्न आहे, NEP 2020 मध्ये क्रेडिट बँक प्रणाली काय दर्शवते? क्रेडिट बँक प्रणाली ही विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम संकलन करण्याचं काम करते.
पुढील प्रश्न आहे, NEP 2020नुसार व्होकेशनल एज्युकेशन कोणत्या वर्गापासून सुरू करण्याची शिफारस आहे? NEP 2020नुसार व्होकेशनल एज्युकेशन हे सहाव्या वर्गापासून सुरू करण्याचे निर्देश आहेत, शिफारस केलेली आहे. पुढील प्रश्न आहे, NEP 2020मध्ये मूल्यमापन सुधारणा कोणत्या अंतर्गत कोणत्या मूल्यांकन पद्धतीला प्राधान्य दिले आहे? NEP 2020मध्ये मूल्यमापन सुधारणा अंतर्गत कोणत्या मूल्यांकन पद्धतीला प्राधान्य दिले आले? उत्तर आहे फॉर्मेटिव्ह. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण संस्थेचे पूर्णरूप काय आहे? राष्ट्रीय शिक्षक शिक्षण संस्थेचे पूर्णरूप काय आहे? उत्तर आहे National Council for Teacher Education. पुढील प्रश्न आहे, NEP 2020मध्ये स्कूल कॉम्प्लेक्स संकल्पनेचा अर्थ काय आहे? NEP 2020मध्ये स्कूल कॉम्प्लेक्स संकल्पनेचा अर्थ एकत्रित शैक्षणिक सुविधा गट आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वोच्च नागरिक सन्मान कोणता आहे? उत्तर आहे भारतरत्न. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? आन्सर आहे गंगा नदी. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, NEP 2020मध्ये कोणत्या संस्थेचा कारभार एकछत्र अंतर्गत आणला जाईल? उत्तर आहे HECI. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, NEP 2020मध्ये बहुभाषिक शिक्षणासाठी कोणत्या साधनाचा उपयोग होईल? आन्सर आहे दीक्षा पोर्टल. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संसदेचे हिवाळी अधिवेशन सामान्यतः कोणत्या महिन्यात होते? संसदेचे हिवाळी अधिवेशन सामान्यतः नोव्हेंबर महिन्यात होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, NEP 2020च्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारकडून कोणती योजना तयार केली जाते? आन्सर आहे शैक्षणिक कृती आराखडा. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, NEP 2020नुसार शिक्षकांचे मूल्यांकन कोणत्या आधारावर होईल? आन्सर आहे डी, वरील सर्व, म्हणजे शैक्षणिक पात्रता, विद्यार्थ्यांचे अभिप्राय आणि सतत व्यावसायिक विकास. पुढील प्रश्न आहे, NEP 2020मध्ये शिक्षण व्यवस्थेत कोणत्या कौशल्यांवर अधिक भर दिला आहे? उत्तर आहे सर्जनशीलता आणि विचारशक्ती. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, NEP 2020मध्ये एकीकृत शिक्षण प्रशिक्षण म्हणजे काय? उत्तर आहे शाळा आणि महाविद्यालयीन शिक्षकांना एकत्रित प्रशिक्षण. तर मित्रांनो, हे रिव्हिजनसाठी आपण 25 क्वेश्चन पाहिलेले आहेत. असेच डेली तुमचा शेवटचा पेपर होईपर्यंत आपण रिव्हिजन सिरीजचा चालू ठेवणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.